तर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, इतर barvi dam किंवा अ, उल्हासनगर. barvi dam fix झालेला आहे. छत्रीचा पार्क आम्ही आता आलोय. तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. आजचा हा संडे, म्हणजे आज संडे, सो आज अ, काहीच प्लॅन नव्हता, बट प्रणव आपला आलेला आहे आणि तो बोलतो की चला barvi dam ला जाऊ. तर आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, इतर barvi dam किंवा अ, उल्हासनगर. उल्हासनगरला त्याला कोणतं तरी प्राचीन असं मंदिर माहिती आहे, सो एक तर तिथं तरी जाऊ, नाही तर barvi dam ला तरी जाऊ. बाकी पाऊस खूप आहे, म्हणजे आता तरी पाऊस थांबलेला आहे, मगाशी खूप पाऊस होता. सो बघू आता. आणि माझ्यासोबत ओंकार आहे, प्रणव आहे आणि या चॅनलचा स्वतः मालक तुमच्या सोबत आहे. तर चला गाईज, सगळ्यात आधी आम्ही चाललोय सोनाराकडं. अं, आपल्या प्रणव भावाला काहीतरी घ्यायचंय, तिकडून मग डिसाईड करू उल्हासनगरला जायचं की barvi dam ला जायचं. Enjoy the views.
A few moments later.
Guys, आलोय चष्मा बघायला. तो एक आतमध्ये चष्मा बघतोय, बघू इथून चष्मा आवडला तर घेऊ आणि barvi dam ला कल्टी देऊ. barvi dam fix झालेला आहे. गाईज, चष्मा घेऊन झालेला आहे, याने एक घेतला आणि त्याने एक घेतलाय. आता निघू, पाऊस पण येईल तरी पण निघू आता. चला.
ऐकत नाही शेठ.
गाईज, यांनी पण चष्मा घेतलाय, यांनी पण घेतलाय आणि आपल्याकडे तर पन्नास रुपये जीएसटीचा माल आहेच. बाकी आता निघलोय आपण इथून आणि जाऊ. गाईज, ड्रायव्हर बेकार आहे, त्याला दिसतोय इथं कॉन्क्रीटचं काम चालू आहे तरी त्यांनी इथून टाकली गाडी.
चला इथून पहिला.
एकदम भंगार ड्रायव्हर आहे, भंगार ड्रायव्हर आहे. आला आहे इलेक्ट्रिक गाडी, थांबवले पेट्रोल पंपावर. अरे हे आता थांबलो आणि पाऊस गेला.
लय डेंजर काम केलं तिथं. दोन मिनिट.
थांबलो आता आणि पाऊस पण गेला. मगाशी एवढा जोराचा पाऊस आलता का काय बोलणार, पण जाऊ दे. बाकी निवारा भेटलेला आहे पेट्रोल पंपाचा इलेक्ट्रिक गाडीला आणि आम्हाला.
नवीन घेतला नाही का नुसता शॉप चालू झाला याचा. गाईज आता निघलोय, पाऊस पण थांबलेला आहे, पण हा पाऊस एवढा हे आहे ना की आता निघलोय ना, आता पाऊस लागेल, परत थांबल्यावरती पाऊस बंद होईल. बाकी आता निघलो.
जय बजरंगबली.
इलेक्ट्रिक गाडीचा आज प्रॉब्लेम आहे, चढतच नाही लवकर.
परत दाखवलं.
आमची पेट्रोलची गाडी असती ना, रापरूप रापरूप चढली असती. Electric you fail while climbing. Okay, बाकी तू बादशाह लोकलमध्ये. गाईज ही गाडी आहे बाप, पण लोकलमध्ये आता लांबच्या प्रवासासाठी हिची बॅटरी पण टिकत नाही. आणि ही आहे ठीक आहे, पण आपल्या गाडीत आपली गाडी आणली असती मी, बट प्रणव वायकर बोलला, आपला भाऊ बोलला की माझी गाडी आहे, आपण माझ्या गाडीची जाऊ, तर मी माझीच गाडी आणणार होतो. समजला का रे बबलू? गाईज नाश्ता पण काय केलेला नाहीये, तर आता सगळ्यात पहिले मुळगावचा फेमस वडापाव खाऊ आणि मग पुढे जाऊ डॅमला. गाईज मुळगावला आलेलो आहे, तो तिकडं मुळगावचं मंदिर आहे. गाईज आता आलोय मुळगावचा वडापाव खायला. न आता वडापाव खाऊ आणि कल्टी जाऊ. तर गाईज आता आमचा वडापाव पण खाऊन झालेला आहे, आता चाललोय barvi dam ला. ती पहिले नदी लागते, तिचं नाव काय? अस्नोलीची का अस्नोली. तर पहिले अस्नोलीच्या नदीच्या इथं जाऊ, थोडंसं तिथं थांबू, मग तिकडून डॅम बघू. ॲक्च्युली जायला दोन तीन दिवस आधीच पाहिजे होतं, खूप पाणी होता, मस्त सीन होता, बट आता चाललोय, काय विषय आता लेट पण थेट तो. पण मित्र बोलतात का पहिले डॅमला जाऊन येऊ, मग इकडं थोडा म्हणजे टाईम लॅप्स वगैरे शूट करतो, तुम्ही बघा. आणि थोडेफार जर जमत असतील तर सिनेमॅटिक्स पण शूट करतो. बाकी you enjoy the views. Guys डॅमला आलेलो आहे, डॅमचा गेट सोडलेला आहे, इथं आपण बघू शकता.
एवढा सुंदर आमचा बदलापूर डॅम. गाईज, इथं पाऊस पण चालू झालाय, थोडा भिजतो पावसात, मस्त वाटतंय. आणि मग निघतो. यो झालाय पागल,
आता स्मॅक देईल ना तुला.
अरे ये ना, चल ना भाऊ.
याला भिजवलाय.
नाही तुला नाही चप्पल.
प्रणव चल
हा ठीक आहे.
चल चल प्रणव, हे चल ना,
अरे ये ना पटकन, नाही विश्वास विश्वास ठेव नाही.
नाही नाही नाही, तू जा ना मग.
जा रे, मला नाही जायचं.
ते नाही मी देणार आज. ते
अरे बसून जा, लय स्ट्रगल होतोय,
बसून जा, बसून
बसून जा बस.
जा. क्या बात.
गाईस, आमचा ब्लॉगर भेटलेला आहे.
प्रतीक, काय बोलशील तू याच्याबद्दल?
मला काय नाही बोलायचं, माझी गद्दार आहे तू, तू तर लय मोठा गद्दार आहे.
तर गाईज, ते असं लपडं झालेलं आहे की मी भिजवू का तू भिजवू. आणि हे बघा,
तुला एक ना चप्पल बाबा, घे चप्पल पण आधी जाऊ ना. अरे दुसरं आधी तू
हा आमचा ब्लॉगर बोलतोय की मी भिजवू का तू भिजवू, अजून तेच चालू आहे बघा.
गाईज, लय मोठा सीन झाला.
मम्मी चालू करू.
शानपणा करायला गेलता, पाणी उडवायला गेलता, नाही नाही पाणी उडवायला गेलता, चप्पल उडली तिकडं पाण्यात.
चप्पल उडली, देवाच्या बरोबर चप्पल गेली.
देवाच्या कृपेने.
तिच्या कृपेने चप्पल गेली.
काय?
तिने गिफ्ट केली चप्पल, ती पन्नोदी वाहून टाकली.
अच्छा,
चला बस.
तिचं नाव काय? गाईज, यांनी माझा वाईट बघितला, मला भिजवला, मला न सांगता, म्हणून या भाईचा चष्मा गेला पाण्यात आणि याची चप्पल गेली. माझा वाईट बघितला ना म्हणून देव माझ्या साथीला आहे. गाईज, पाऊस जाम आहे आणि ड्रायव्हरचा एक डोळा बंद झाला, अख्खा डोळ्यात पाणी गेलाय त्याच्या एका साईडनी.
काय रे, बरा आहे का तो डोळा? अरे सरळ बघ,
सरळ बघ, सरळ बघ.
आहे आहे.
बाकी मजा येते. आई ग, पाऊस जाम आहे. बरं लागत बघ ना, ए, छत्री. छत्रीचा पार चेंदा मेंदा झालाय.
वारा आहे, वारा आहे, वारा आहे, वारा आहे, वारा आहे.
ए, पाऊस कमी झाला, पाऊस कमी झाला.
हा.
गाईज, आता अं, मुळगावला येऊन थांबलोय आम्ही. बाकी जाम पाऊस होता, पण पाऊस आता थांबलाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर गाईज, आता ब्लॉग एंड करण्याचा विषय झालेला आहे. बाकी I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाकी लव्ह you all, bye.